आठवली. जेव्हा त्यांनी माझं नाव घेतलं, दगड्या धोंड्या चिपळ्या गुणाबाई. जेव्हा त्यांनी माझं नाव घेतलं, दगड्या धोंड्या चिपड्या गुणाबाई, माझ्या नावाचा अर्थ शोधता शोधता मला माझी जात आठवली. ते म्हणाले, तुझी अवकात नाही. ते म्हणाले, तुझी अवकात नाही घोड्यावरून वरात काढण्याची. खेचरं चरवता चरवता मला माझी जात आठवली. ते म्हणाले, तुझ्यावर कसला होतोय बलात्कार, तू तर जन्मा जन्मानेच रांड आणि तुझ्या शरीरावर तुझाच हक्क. रोज अंगावर दहा गिराईक चढल्यानं फाटलेली योनी शिवता शिवता मला माझी जात आठवली. तुझ्या स्पर्शानं देव बाटेर पायातले खेटरं डोक्यावर उचलून घेत नाहीत, ते उद्गारले. अजूनही अनेक अनेक मंदिरांमध्ये काही लोकांना प्रवेश असतो तर काहींना प्रवेश दिला जात नाही. ते म्हणाले, तुझ्या स्पर्शानं देव बाटेर पायातले खेटरं डोक्यावर उचलून घेत नाही. चौकटी बाहेरूनच देवाला जाब विचारता विचारता मला माझी जात आठवली. सुब्बर धान्याच्या बदल्यात मेलेली ढोरं माझ्याकडून वाहून घेतली. फेकलेली शिळी भाकरी चटणीभर खाताना ठसका लागला आणि मला माझी जात आठवली. तुझ्या नासक्या बीजाचे रोपण आमच्या पोरीबाई अशक्य म्हणत त्यांनी माझा खून केला. शेवटचा श्वास घेताना रक्ताळलेल्या दांडक्याने मला माझी जात सांगितली. माझ्या कपड्यांकडे पाहून ते म्हणाले, शूद्र साले, तुम्ही कसले सुधारता. शर्टावरील निळ्या शार फुलांकडे पाहताना मला माझी जात आठवली. जुगीयुगीपासून गटार आणि मैला साफ केल्यावर अन्नाला मैल्याचाच वास आणि चव येऊ लागली, तेव्हा घाणीसाठी निवडलेली माझी जात मला आठवली. बाबा आणि ज्योतिबा ज्योतिबानं माझ्या पाण्यासाठी संघर्ष केला, पण तरी बी घोटभर पाण्यासाठी माझ्या लेकराचा गळा घोटला. त्याचं कलेवर मांडीवर घेता घेता मला माझी जात आठवली. अपवित्र म्हणून झाडाला बांधलं, चेटकीण म्हणून नग्न धिंड काढली. योनीतल्या योनीतल्या अब्रूसाठी सैरा वैरा पळता पळता मला माझी जात आठवली. माझ्या बहिणीला देवाच्या नावावर गावभर वाटली, तिचा फाटलेला पदर सावरताना मला माझी जात आठवली. शिकलो तरी संबळ हाती दिला, शिकलो तरी संबळ हाती दिला. मुरलीभर नाचताना पाहून माझ्यावर फिदी फिदी हसले आणि त्यांच्या नजरेत मला माझी जात दिसली. मी कधीच न केलेल्या चोरीपायी जातीवरच जाणार म्हणत कायदा रक्षकांनी डांबून मरस्तोर तुडवलं. गुडघे टेकून जीवाची भीक मागता मागता मला माझी जात आठवली. पोराला साहेब करा म्हणलं तर आरक्षणवाल्याची ढ लेकरं शिकून खुर्चीत बसणार, मग मेलेली डुकरं कोण वाहणार. ढोरांची कातडी काढता काढता मला माझी जात आठवली.
ते म्हणाले, तू बारा बापाचा. ते म्हणाले, तू बारा बापाचा. आणि आयुभर टोपली वळणारी माझी माय मला आठवली आणि तिच्याच समोर संविधान ठेवून मी माझी जात पेटवली. तिसरी कविता आहे आजकाल.